स्वामी समर्थ. नमस्कार कुंभ राशीच्या जातकांनो, सावध राहा. या तीन ग्रहाचा मोठा भूकंप तुमच्या आयुष्यात येणार आहे. मंडळी, ही केवळ भविष्यवाणी नाही तर तुमच्या जीवनातील एका अभूतपूर्व वळणाची सूचना आहे. नोव्हेंबर महिन्याचा पहिला आठवडा हा केवळ कॅलेंडरवरील एक आठवडा नाही, तर हा तुमच्या अस्तित्वाचा आणि तुमच्या आयुष्याचा नकाशा पूर्णपणे बदलून टाकणारा टर्निंग पॉईंट ठरणार आहे. तुम्ही आजवर ज्या स्वप्नाच्या आधारावर आपले भविष्य उभे केलं, ज्या सामाजिक विचारांना आणि ध्येयांना जीव लावला, जो विचार प्रवाह जपला, तो संपूर्ण नकाशा आता उलथापालथ घडवून आणणार आहे. तुम्हाला वाटेल की हे काय घडते माझ्यासोबत, कारण तुम्ही विचारही केला नसेल अशा अकल्पित घटना तुमच्या जीवनात घडणार आहेत. हा बदल तुमच्या सुरुवातीला खूप मोठा गोंधळात टाकेल, पण लक्षात ठेवा, ही उलथापालथच वाईट नाही, तर तुमच्या उत्कृष्ट भविष्याची ती पहिली आणि महत्त्वाची पायरी असणार आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, नोव्हेंबर महिन्याच्या सुरुवातीच्या आठवड्यातील 7 दिवस आणि 7 भविष्यवाण्या तुमचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकणार आहेत. कारण या आठवड्यात तुमच्या आयुष्यातील एक एक गुपित तुमच्या समोर उघड होणार आहेत. ही रहस्य तुमच्या भूतकाळातील एखाद्या मोठ्या सामाजिक कार्याशी संबंधित असू शकतात किंवा तुमच्या करिअरमधील एखाद्या मोठ्या वैज्ञानिक आणि तांत्रिक संघाशी. त्यासोबतच अचानक येणारे मोठे धनलाभ किंवा कामाच्या ठिकाणी एखादा निर्णायक बदल किंवा अगदी जवळच्या मित्रमंडळात लपलेलं एखादं सत्य, या सर्व गोष्टी एकाच वेळी तुमच्या समोर येतील. तुमच्यासाठी सर्वात मोठी गोष्ट ही असेल की आता तुमच्या इतरांच्या मान्यतेसाठी जगण्याऐवजी स्वतःच्या अस्तित्वासाठी आणि स्वतःच्या भविष्याच्या इच्छेसाठी कठोर तुम्हाला निर्णय घ्यावेच लागतील. हा वैचारिक अस्थिरता, हा गोंधळ, हे अनावरण तुमच्या अंतर्मनाची खरी परीक्षा घेणार आहे मित्रांनो. पण हे बदलाचे वादळ केवळ नैसर्गिक नाही, तर त्यामागे ग्रहाचे एक मोठे षडयंत्र. राहू, मंगळ आणि शुक्र हे तीन शक्तिशाली ग्रह एकत्र येऊन तुमच्यासाठी अशा भयावह परिस्थिती निर्माण करत आहेत. हा तांडव अशा प्रकारे तुमच्या जीवनातील दुःखाचे ओझे वाढवेल किंवा कमी करेल आणि मंगळाची चाल तुमची शांत झोप उडवून कशी देईल हे तुम्हाला जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. पण मित्रांनो थांबा, या उलथापालथीचे खरे कारण तीन ग्रहाच्या भयावह तांडव आणि त्यासोबतच शनीची तीव्र वक्र दृष्टी तुमच्यावरती काय परिणाम करणार आहे आणि कोणते असे उपाय आहेत की ज्यामुळे तुम्हाला जाणून घेणे आवश्यक आहे, यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यासोबतच कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्यावर आलेले सर्व संकटे दूर हो अशी आम्ही देखील प्रार्थना करतो. तुम्हाला एकच विनंती आहे की या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून कमेंटमध्ये जय शनिदेव कृपा ठेवा असे पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने लिहा. मित्रांनो, या नोव्हेंबरचा महिना तुमच्यासाठी खूप सुखात जाणार आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, मी तुम्हाला सांगितले आहे की तुमच्या आयुष्याचा नकाशा बदलणार आहे, पण हा बदल केवळ नैसर्गिक नाही तर तीन अत्यंत शक्तिशाली ग्रहाच्या अभूतपूर्व संयोगामुळे घडत आहे. तुमच्या पत्रिकेतला जो राहू, मंगळ आणि शुक्र हे तीन ग्रह एकत्र येऊनच असा तांडव सुरू करतील जो तुमच्या स्वप्नातही कधी आला नसेल. या तिघांचा एकत्रित प्रभाव तुमच्या जीवनातील सर्वात मोठ्या महत्त्वाच्या स्तंभावर म्हणजे ऊर्जा, पैसा आणि सामाजिक नातेसंबंधावर पडणार आहे. मित्रांनो, पहिली गोष्ट आहे मंगळ ग्रहाचा जो सेनापती असलेला मंगळ या आठवड्यात अत्यंत आक्रमक स्थितीत असेल. त्याचा प्रभावामुळे तुमच्यातील ऊर्जा अचानक वाढेल, पण ती सकारात्मक मार्गाने जाईल की क्रोधाच्या रूपात बाहेर पडेल हे तुमच्या नियंत्रणावर अवलंबून असणार आहे. होय मित्रांनो, कारण हा मंगळ तुमच्या रात्रीची शांत झोप उडून देईल. तुम्हाला अस्वस्थता, ताण किंवा अनावश्यक संघर्ष जाणवेल, पण याच मंगळात तुमच्यात वादळाचा सामना करण्याची, लढण्याची आणि तुमचे हक्क मिळवण्याची नवी ऊर्जा भरून टाकण्याची शक्ती असणार आहे. आव्हानं स्वीकारून नेतृत्व स्वीकारण्याची हीच ती वेळ आहे मित्रांनो. त्यानंतर येतो शुक्र, जो प्रेम, पैसा, भौतिक सुखाचा कारक आहे. मंगळाच्या प्रभावाखाली असल्यामुळे शुक्राचे परिणाम अचानक आणि तीव्र होतील. जीवनातील दुःखाचे ओझे वाढेल की तुमच्या आयुष्यात आनंदाचा डोंगर उभा राहील हा प्रश्न मात्र तुम्हालाही पडलेला असेल. नातेसंबंधात मोठी अग्निपरीक्षा असेल, जो टिकेल तो आयुष्यभराची साथ देईल. तसेच पैशाच्या बाबतीत सुद्धा मोह आणि गुंतवणुकीचे निर्णय अचानक घ्यावे लागतील आणि हा शुक्र तुम्हाला मोठी भौतिक संधी देणार आहे, पण ती संधी भ्रम आहे की सत्य हे मात्र राहू ठरवेल. मित्रांनो, या आठवड्यात, नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात या सर्वावर नियंत्रण ठेवणारा आहे तो राहू. राहू म्हणजे भ्रम, अनिश्चितता, अचानक आलेला बदल. राहू, मंगळ, शुक्र एकत्र आल्यामुळे तुमच्यासमोर आलेले संधी, संकटे खरी आहेत की केवळ भास हे ओळखणे तुम्हाला कठीण जाणार आहे. तुम्हाला वाटेल की सर्व काही तुमच्या नियंत्रणाबाहेर जात आहे, पण नेमक्या त्या क्षणी हे ग्रह तुमच्यासाठी एक अनमोल अशी भेट तयार ठेवत आहेत. मित्रांनो, लक्षात घ्या, कारण या ग्रह त्रियाच्या हल्ल्यातून बाहेर पडण्यासाठी, ती भेट मिळवण्यासाठी तुम्हाला आणखी एका शक्तिशाली ग्रहाच्या तीव्र दृष्टिकोनाकडे लक्ष द्यावे लागेल. तो ग्रह आहे मित्रांनो शनी. शनीची वक्रदृष्टी तुमच्यावर अधिक तीव्र होणार आहे. ती तुम्हाला नेमकी कोणत्या परीक्षांना सामोरे जायला लावणार आहे आणि कोणत्या मोठ्या संधी कशा दडलेल्या आहेत ते आता आपण पुढे बघणारच आहोत.
कुंभ राशीच्या जातकांनो, शनीच्या वक्रदृष्टीचा परिणाम कसा असणार आहे बघूया. जसं की नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात शनीची वक्रदृष्टी तुमच्यावर अधिक तीव्र होईल. शनी म्हणजे कर्म, शिस्त, जबाबदारी याची ही तीव्र दृष्टी तुमच्या जीवनातील काही गोष्टी नियंत्रणाबाहेर जाण्याची भीती आणि उत्सुकता निर्माण करणारी असेल. शनीची वक्रदृष्टी तुमच्या आयुष्यातील कामाच्या, आरोग्याच्या आणि सामाजिक जबाबदारीच्या भागावर थेट परिणाम करणार आहे. लक्षात घ्या, अचानक कामाचा ताण वाढू शकतो मित्रांनो पहिल्या आठवड्यात, किंवा तुम्ही ज्या गोष्टीवर नियंत्रण ठेवू शकता ते आता तुमच्या हातातून निसटून जाणार आहेत असं तुम्हाला वाटेल. त्यामुळे तुमची सहनशक्ती आणि तुमचं व्यवस्थापन क्षमता याची कठोर परीक्षा पहिल्याच आठवड्यात घेतली जाईल. शनी तुम्हाला तुमच्या आरोग्याकडे लक्ष देण्यास सुद्धा भाग पाडेल का पाडू शकतो, कारण जुन्या समस्या पुन्हा डोके वर काढू शकतात. कारण शनी भूतकाळातील चुका सुधारण्यासाठी नेहमी संधी देतो. तुम्हाला वाटेल की हा काळ केवळ दुःखाचे ओझे वाढवत आहे, पण मित्रांनो, शनीचे एक मोठं रहस्य असतं. शनी नेहमी विलंब आणि कष्ट देणारा आहे, पण प्रामाणिक आणि मेहनती लोकांना तो शेवटी भाग्योदय नक्कीच देत असतो. त्यासोबतच मित्रांनो, तुमच्या मित्रमंडळाची खरी परीक्षा या आठवड्यात होणार आहे. तुमच्या ध्येयांना विरोध करणारे किंवा तुमची ऊर्जा शोषून घेणारे लोक आपोआप दूर जातील. राहूचा भ्रम तुम्हाला तुमच्या जवळच्या मित्रामध्ये लपलेलं सत्य दाखवेल आणि हा काळ विषारी नात्याची साफसफाई करण्यासाठीचा नैसर्गिक भूकंपासारखा असेल. ज्याच्यावर तुम्ही सर्वात जास्त विश्वास ठेवला त्याची अनपेक्षित बाजू समोर येईल. परंतु या उलथापालथीनंतर तुम्हाला तुमच्या आयुष्यातील खरे हितचिंतक कोण आहेत याची स्पष्ट जाणीवसुद्धा होणार आहे. माझ्या विचारवंत कुंभ राशीच्या जातकांनो, तुम्ही अनेकदा इतरांसाठी सामाजिक स्तरावर त्याग केलाय, पण आता शनी तुम्हाला एक मोठी संधी देतील स्वतःच्या अस्तित्वासाठी लढण्याची. जसं की हा काळ परीक्षा म्हणून स्वीकारण्याचे महत्त्व आहे. तुम्ही यापूर्वी तुमच्या चुकाकडे दुर्लक्ष केलं असेल तर शनी तुम्हाला त्या सुधारण्यासाठी ही विनाशकारी घडी देतोय. लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही शनीच्या परीक्षेतून जात नाही तोपर्यंत तुमचे खरे सामर्थ्य जगाला दिसणार नाही. या आठवड्यात तुम्ही दाखवलेलं धैर्य आणि शिस्त तुम्हाला भविष्यात सोने पे सुहागा ठरणार आहे. या विनाशाच्या घडीतून तुम्ही असे बाहेर पडाल की तुमचे मित्र, शत्रू हात जोडून तुमचा सन्मान करतील. तुमची खरी किंमत या आठवड्यात वाढणार आहे मित्रांनो. या ग्रही तांडवातून बाहेर पडण्याचा मार्ग कोणता आहे आणि तो गुपित उपाय नेमका कोणता आहे हे आपण व्हिडिओच्या शेवटी बघणारच आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कुंभ राशीच्या जातकांनो, आतापर्यंत तुम्हाला सांगितलं आहे की नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात ग्रह तुमच्यासमोर एक मोठे विनाशकारी आव्हान उभे करत आहे. राहूचा भ्रम असो, मंगळाचा तांडव किंवा शनीची तीव्र दृष्टी, हे सगळे मिळून एक भयावह चित्र तयार करत आहेत. परंतु ज्योतिषशास्त्राचे हेच तर सौंदर्य असतं. प्रत्येक विनाशकारी घटनेमध्ये मोठी संधी दडलेली असते. कारण हा काळ तुमच्यासाठी सूड घेण्यासाठी नाही तर तुम्हाला तुमच्या आयुष्याला नवी दिशा देण्यासाठी घेऊन आलाय.
कुंभ राशीच्या पहिल्या आठवड्यातील भाग्योदयाचे काही संकेत मिळतील, जसं की या ग्रहीय तांडवात काही अत्यंत चांगल्या गोष्टी घडण्याचे संकेत आहेत. मित्रांनो, तुम्ही विचारवंत आहात, ज्यामुळे या संधी ओळखणे तुमच्यासाठी सोपे जाईल. मंगळाची ऊर्जा धाडस, निर्णायक कृतीचा कारक असतो. मंगळ जरी तो सुरुवातीला शांत झोप बुडवत असला तरी त्याचे सकारात्मक परिणाम असे असतात की मित्रांनो, कुंभ राशीचे लोक प्रत्येक गोष्टीत जास्त विचार करतात, निर्णय घेण्यास विलंब करतात, परंतु मंगळ तुम्हाला कठोर पण योग्य निर्णय घेण्याचे त्वरित बळ देईल. या निर्णयामुळे तुमच्या जीवनात वर्षानुवर्षाच्या समस्या एका क्षणात दूर होतील आणि वेळेची बचत होईल. दूरच्या प्रवासाचे योग येतील, धार्मिक कार्याची आवड निर्माण होईल, कारण या आठवड्यात दूरचे प्रवास किंवा धार्मिक कार्याचे योग तयार झाले आहेत. हे प्रवास केवळ मनोरंजक नसतील तर तुमच्या ज्ञानात, करिअरमध्ये आणि संपर्कात मोठी वाढ करणारे आहेत. त्यासोबतच राहू आणि शुक्राच्या युतीमुळे, मंगळाच्या पाठिंब्यामुळे तुम्हाला अचानक मोठे आर्थिक लाभ होऊ शकतात. हे लाभ अनपेक्षित स्रोताकडून, लॉटरी, वारसा हक्क, एखाद्या जुन्या गुंतवणुकीतून मोठा परतावा मिळण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, हे यश पाहूनच तुमचे होश उडतीलच आणि कामाच्या ठिकाणी किंवा तुमच्या व्यवसायात नवीन मोठ्या जबाबदारीची संधी मिळेल. ही संधी जोखीम घेण्याची असेल, पण मंगळाची ऊर्जा, शनीची परीक्षा तुम्हाला ही जोखीम देण्याचे बळ देईल, ज्यामुळे तुमच्या भविष्याचा मार्ग पूर्णपणे बदलेल. या आठवड्यात दूरचे प्रवास किंवा धार्मिक कार्याचे योगसुद्धा तयार झाले आहेत. हे प्रवास केवळ मनोरंजक नसतील तर तुमच्या ज्ञानात, संपर्कात मोठी वाढ करणारे आहेत. त्याचबरोबर शनी हा तुमच्या राशीचा स्वामी आहे आणि कर्म फलदाता सुद्धा आहे. त्याची तीव्र दृष्टी तुम्हाला तुमची परीक्षा घेत असला तरी तोच तुम्हाला मोठे आणि चिरस्थायी असे यश देणार आहे. तुम्ही भूतकाळात केलेल्या कठोर आणि प्रामाणिक परिश्रमाचे फळ देण्यास शनी आता तयार झाला आहे. तुमच्या कारकिर्दीत तुम्ही जे काही ज्ञान व कौशल्य मिळवली ते आता मोठ्या आर्थिक रूपात, लाभाच्या रूपात तुम्हाला मिळतील. शनीची दृष्टी तुम्हाला इतरांसाठी जगण्याऐवजी स्वतःच्या अस्तित्वाचे आणि गरजाचे महत्त्व ओळखायला शिकवेल. त्यामुळे तुम्ही विषारी जे टॉक्सिक नाते आहेत किंवा ऊर्जा आहे ती शोषून घेणाऱ्या लोकांपासून दूर जाल आणि ज्यामुळे तुमची मानसिक शांतता सुद्धा वाढेल. शुक्र मंगळाच्या प्रभावाखाली असून तुमच्या नातेसंबंधांना मोठी अग्निपरीक्षा देणार आहे. जोडीदारासोबतचे संबंध तणावातून जातील, पण या वादळात जो टिकेल तो आयुष्यभराची साथ देईल आणि तुमच्यात भावनिक धैर्य निर्माण होईल. भौतिक सुखाची वाढ, जसे की शुक्र तुमच्यासाठी नवीन व आरामदायक भौतिक वस्तू खरेदी करण्याची संधी निर्माण करतोय, ज्यामुळे तुमच्या जीवनात आनंद आणि आराम वाढणार आहे. हे सर्व भाग्योदयाचे संकेत तुमच्यासाठी सोने पे सुहागा घेऊन येणारे योग तयार करत आहेत आणि या संधी स्वीकारून तुम्ही तुमच्या आयुष्याला नवी आणि यशस्वी दिशा देऊ शकता. कुंभ राशीच्या जातकांनो, सामान्य परिस्थितीत तुम्ही जे बदल करू शकला नसता ते बदल करण्याची ताकद तुम्हाला हे ग्रह देत आहेत.
त्यामुळे तुम्ही अत्यंत विचारवंत आहात आणि या आठवड्यात तुम्हाला मंगळ कठोर निर्णय घेण्याची शक्ती देणार आहे. तुम्ही इतरांच्या भविष्याला प्रथम प्राधान्य देता. तुमची दृष्टी तुम्हाला स्वतःचे महत्त्व ओळखायला लावेल. तुम्ही स्वतःला सिद्ध करण्याची हीच अनोखी संधी आहे मित्रांनो. आव्हानांना तोंड द्या, दाखवून द्या की तुमच्या वैचारिक स्पष्टतेच्या आत वादळांचा सामना करण्याची क्षमता आहे आणि ही ग्रहीय ताकदच तुमचं संपूर्ण नशीब बदलू शकतं. पण अंतिम निर्णय हा तुमचा असणार आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, हा काळ तुमच्यासाठी युद्धाचा आहे आणि या युद्धात जो डगमगणार नाही, तो संयम आणि धैर्याने उभा राहील, त्याच्यासाठी आगामी काळ सोने पे सुहागा असा सारखा राहील, याची खात्री मात्र हे ज्योतिषशास्त्र देते. तर कुंभ राशीचा जातकांनो, या ग्रहीय तांडवातून सुरक्षित बाहेर पडण्याचा गुपित मार्ग केवळ धार्मिक उपायामध्ये दडलेला आहे, कारण हे उपाय ग्रहाच्या नकारात्मक लहरींना भक्तीच्या प्रवाहात वळवून त्यांना सकारात्मक शक्तीमध्ये रूपांतरित करण्याची क्षमता ठेवतात. कारण मंगळ हा ग्रह क्रोध आणि संघर्षाचा कारक आहे. त्यामुळे उष्णता कुंभ राशीच्या वायुतत्वाच्या वैचारिक शांततेला अधिक अस्थिर करू शकते. यावर मात करण्यासाठी पवनपुत्र हनुमानाची किंवा भगवान शंकराची उपासना सर्वश्रेष्ठ ठरते. त्यासाठी तर्क असा आहे की हनुमान हे मंगळ ग्रहाचे अधिष्ठाता आहेत आणि परमसेवक देखील मानले जातात. त्यामुळे तुमच्या उपासनेने मंगळाची क्रूरता नक्की शांत होईल, अनियंत्रित क्रोधाचे रूपांतर उत्पादक कार्यात होईल. तसेच कुंभ राशीचे तत्व शिवशक्तीशी जोडलेले आहे. त्यासाठी तुम्ही रोज सकाळी स्नान केल्यावर शुद्ध आसनावर बसून श्री हनुमान चालिसाचे 3 वेळा पठण करावे किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. केवळ मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन गुळ व भाजलेले चणे अर्पण केल्यास अपघातापासून संरक्षण मिळून भूमीसंबंधी कामामध्ये मोठे अडथळे दूर होतीलच आणि तुमचा आत्मविश्वास सुद्धा वाढेल. कुंभ राशीच्या जातकांनो, त्यासोबतच शनी हा कर्मफलदाता असल्यामुळे त्याची तीव्र दृष्टी कामात अडथळे आणि नियंत्रण सुटल्याची भावना निर्माण करत असते. यावर मात करण्यासाठी दानधर्म आणि सेवाभाव सर्वात महत्त्वाचा ठरतो, कारण शनी हा गरीब, वृद्ध, कामगार वर्गाचे प्रतिनिधित्व करतो आणि त्याची निस्वार्थपणे सेवा केल्यास शनी सर्वात लवकर तुम्हाला प्रसन्न होईल. त्यासाठी मित्रांनो, शनीच्या नकारात्मक प्रभावातून नियंत्रण आणि स्थिरता मिळवण्यासाठी तुम्ही शनिवारी संध्याकाळी मोहरीचे तेल, काळे तीळ किंवा काळे वस्त्र गरजूंना दान करावेत किंवा पिंपळाच्या झाडावर मोहरीच्या तेलाचा दिवा लावून ओम शनीश्वराय नमः या मंत्राचा जप करत प्रदक्षिणा करावी. त्यामुळे कामामध्ये किंवा महत्त्वाच्या निर्णयामध्ये येणारे अडथळे, विलंब कमी होतात आणि कठोर परिश्रमाचे फळ तुम्हाला त्वरित देखील मिळते. मंडळी, हे धार्मिक उपाय केवळ कर्मकांड नाही, तर ग्रहाच्या तीव्र ऊर्जेवर मात करण्याची आणि तुमच्या विनाशाच्या घडीला सोने पे सुहागामध्ये रूपांतर करण्याची आत्मिक गुरुकिल्ली आहे, जे तुम्हाला यशस्वी आणि सुरक्षितपणे बाहेर पडण्यासाठी मदत करते.
आता कोणती भीती बाळगू नका. तुम्ही हनुमानची शक्ती, शनीची शिस्त आणि देवीचा आशीर्वाद सोबत घेऊनच या आठवड्यात प्रवेश करत आहात. तुमचे होश उडतील याचा अर्थ असा आहे की तुम्ही या आव्हानाचा इतक्या धैर्याने सामना कराल की तुमचे मोठे यश मिळवाल की त्याचे परिणाम पाहून तुम्हाला चकित देखील व्हाल. आता कोणती भीती बाळगू नका मित्रांनो. तुम्ही हनुमानची शक्ती, शनीची शिस्त आणि देवीचा आशीर्वाद सोबत कायम ठेवून या आठवड्यात प्रवेश कराल. तुम्ही जिंकणार आहात, कारण या विनाशाच्या घडीतून तुम्ही बाहेर पडलात की तुमचा आगामी काळ खरं सोने पे सुहागा. तुमच्यावर आलेली सर्व संकटे दूर हो आणि तुम्ही सुखाच्या नदीत वाहत राहो. यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने भक्तिभावानं जय शनिदेव महाराज, त्यासोबतच ओम नमः शिवाय, जय भोलेशंकर, कृपा ठेवा असं लिहा. आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तुमचा भविष्यकाळ उज्ज्वल असो. जय शिवशंभो.